नमस्कार, जस्ट सिम्पल थिंग या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मी रागिणी मनापासून स्वागत करते. माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आपल्या आजूबाजूला कितीतरी रिअल सेलिब्रिटीज आहेत. त्यांच्या आयुष्यात त्यांनी केलेला संघर्ष आणि त्यावर केलेली मात या गोष्टी आपल्याला आयुष्य जगायला प्रेरित करतात. आयुष्यात आलेल्या कठीण प्रसंगांसमोर हार न मानता त्यांना ठामपणे समोर जाण्याची कला शिकवतात. म्हणूनच ज्यांना खचून न जाता खरोखरच ठामपणे उभं राहण्याची गरज आहे त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा माझा हा एक छोटासा प्रयत्न. तर आजची ही स्टोरी आहे अशा स्पेशल व्यक्तीची जिने फक्त परिस्थितीवरच नाही तर शारीरिक दुर्बलतेवर मात करीत समाजासमोर एक नवीन आदर्श ठेवला. त्या गोड मुलीचे नाव आहे पलक. ही स्टोरी सुरू होते ती तिच्या आई वडिलांपासून. रमेश बेरड आणि स्मिता बेरड हे नागपूरमध्ये राहणारे सर्वसाधारण कुटुंबातले दाम्पत्य. लग्नाला 10 वर्ष झाली होती आणि संसार अगदी सुखाचा चालला होता. वाट होती ती फक्त या संसार वेलीवर एक फूल फुलण्याची. 10 वर्षे वाट बघूनही ज्यावेळी प्रयत्नांना यश आले नाही त्यावेळी या दोघांनीही सामंजस्याने निर्णय घेतला मूल दत्तक घेण्याचा. दोघांनीही एक मुलगी दत्तक घेतली आणि नाव ठेवले पलक. अवघी 3 महिन्याची असताना पलक त्या दोघांच्या आयुष्यात आली. तिची लाड करताना, तिचे संगोपन करताना त्यांना आजूबाजूच्या परिस्थितीचे भानच उरले नाही. त्यांचे आयुष्य नवचैतन्याने फुलून गेले होते. हळूहळू पलक 1 वर्षाची होत आली होती. आपण बोलत असताना पलक आवाजाला रिस्पॉन्ड करत नाही हे त्या दोघांच्याही लक्षात आले होते. पण अजून लहान आहे, तिला तेवढे समजत नसेल असं म्हणून त्या दोघांनीही त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केले. पण ज्यावेळी पलक 1 वर्षाची झाली त्यावेळी मात्र त्या दोघांना खूप टेन्शन आले. त्या दोघांनीही तिला ENT स्पेशालिस्टला दाखविले. डॉक्टरांकडे नेल्यावर डॉक्टरांनी सांगितले की दोन्ही कानांनी ऐकू शकत नाही. त्या दोघांच्या पायाखालची तर जमीनच सरकली. पण काय करणार हा मार्ग त्यांना सुचत नव्हता. मुलीवर अतिशय जीव असल्यामुळे परिस्थितीसमोर हार न मानता त्यांनी ही कठीण परीक्षा द्यायची ठरवली. पलक 3 वर्षाची असताना तिच्या एका कानाचे कॉक्लिअर इम्प्लांट झाले आणि ऑपरेशन यशस्वीही झाले.
पण दुसऱ्या कानाचा प्रश्न होताच. दुसऱ्या कानाचे ऑपरेशन हे अधिक क्रिटिकल होते. शिवाय फक्त मुंबईलाच होईल असं सांगण्यात आलं होतं आणि या ऑपरेशनला जवळपास 8 लाख रुपये खर्च लागणार होता. मध्यमवर्गीय कुटुंबातून येत असल्याने एवढा खर्च करण्याची त्यावेळी त्यांची परिस्थिती नव्हती. मुलीसाठी त्या बापाने तेवढा खर्च केलाही असता, पण ती पूर्णपणे बरी होईलच आणि तिला पूर्णपणे ऐकू येईलच अशी हमी द्यायला कुणीही तयार नव्हते. म्हणतात ना, ज्यावेळी एखाद्या प्रश्नाचे उत्तर आपल्याला मिळत नाही त्यावेळी तो प्रश्न तसाच सोडून द्यायला हवा. वेळेनुसार कधीतरी त्या प्रश्नाचं उत्तर नक्की मिळतं. त्यांनीही तेच केलं. ती गोष्ट काळाच्या भरोश्यावर सोडत त्यांनी तिला शिक्षण द्यायला सुरुवात केली. पलकचे वडील हे सर्व्हिसमध्ये असल्याने त्यांना फार काळ पलकला देता येत नव्हता. पण पलकची आई मात्र कंबर कसून उभी होती. तिने स्पीच थेरपीसाठी पलकला दवाखान्यात नेणे सुरू केले आणि ती पूर्ण वेळ पलकसाठी हजर राहू लागली. हळूहळू कानाचं ऑपरेशन झाल्याने पलकला बीट्सचा आवाज ऐकू यायला लागला आणि त्या बीट्स धरून ती रिस्पॉन्ड करू लागली. पलकच्या आईची इच्छा होती की आपल्या मुलींनी अगदी सर्वसाधारण मुलांप्रमाणेच आयुष्य जगावे आणि सर्वसाधारण मुलींप्रमाणेच खेळावं, बागडावं आणि इतरही गोष्टी कराव्या. पण तिला माहिती होतं हातावर हात धरून बसल्याने प्रश्न सुटणार नव्हते, म्हणून आधी ती कंबर कसून उभी राहिली पलकच्या पाठीशी. पलकच्या आईवडिलांनी कधीही तिला हे जाणवू दिले नाही की ती इतर मुलांपेक्षा काहीही वेगळी आहे किंवा तिच्याजवळ ऐकण्याची क्षमता नाही. त्यांनी अगदी सर्वसामान्य मुलांप्रमाणेच तिचा सांभाळ केला आणि या गोष्टीवर लक्ष केंद्रित केले की ती नेमक्या अशा कुठल्या क्षमता ठेवते ज्यामध्ये तिची ग्रोथ होईल. आणि त्यांच्या लक्षात आले की ती डान्स उत्तम करू शकते. ट्रायल म्हणून पलकच्या आईने पलकला जवळच्या एका डान्स क्लासमध्ये घातले. तिथे ती सर्वसामान्य मुलांपेक्षा अधिक चांगल्या पद्धतीने डान्स करत होती. हे बघून पलकच्या आईचा उत्साह द्विगुणित झाला आणि त्यांना कळले की पलक यामध्येच करिअर करू शकते. पलकच्या डान्स क्लासचे सरही अगदी उत्तम होते. त्यांनी पलकला बीट्सवर डान्स शिकवणे सुरू केले. पलक तिथे डान्स करत असताना पलकची आईही तिथेच बसली राही.
सर काय शिकवतात आहे, कुठल्या बीट्सवर कुठल्या स्टेप आहे याचा तीही अगदी बारकाईने अभ्यास करी. घरी आल्यावर तो संपूर्ण सराव ती पलककडून करून घेई. अगदी डान्स स्टेप सकट ती तिला करूनही दाखवी. ज्या प्रकारे पलक बीट्सवर डान्स करायची, कुणाचा विश्वास बसणंही कठीण होतं की ही मुलगी ऐकू शकत नाही. तिचा हा उत्साह आणि तिचा हा वेग पाहून डान्सच्या सरांनी ठरविलं तिला प्रत्येक डान्स कॉम्पिटिशनमध्ये उतरवायचं. मग काय, पलक स्टेज गाजवू लागली. केवळ 9 वर्षाची असताना DID little champ या मोठ्या शोमध्ये पलकने टॉप 10 स्पर्धकांमध्ये आपला ठसा उमटवला होता. या स्पर्धेचे जज असलेले सुपरस्टार मिथुन चक्रवर्ती आणि गीतामा यासारख्या सेलिब्रिटीजनीही पलकचे खूप कौतुक केले आणि तिच्या या अचाट बुद्धिमत्तेवर आश्चर्य व्यक्त केले. 2017मध्ये कलर्स मराठीवर आलेला डान्स शो महाराष्ट्राचा अस्सल डान्सर या शोमध्येही पलकने कमाल केली होती. फिल्म डायरेक्टर संजय जाधव आणि अभिनेत्री अमृता खानविलकर यांनीही पलकचे भरभरून कौतुक केले होते. या शोची पलक फायनलिस्ट होती. नागपूरमध्ये झालेल्या नॅशनल कॉम्पिटिशनचीही पलक विनर राहिलेली आहे. डान्समध्ये असलेली आवड आणि तिचं पॅशन म्हणून पलकने पुढेही डान्समध्येच करिअर करायचे ठरवले आहे. पलकचे शिक्षणही अगदी सर्वसामान्य मुलांप्रमाणेच झाले. तिचे शालेय शिक्षण हे केशवनगर माध्यमिक विद्यालयातनं झाले आणि तिचे महाविद्यालयीन शिक्षण हे वसंतराव नाईक या कॉलेजमधनं ती पूर्ण करते. जन्मतः मिळालेल्या शारीरिक दुर्बलतेवर मात करीत पलकने हे सिद्ध केले की कुठल्याही समस्येवर खचून न जाता त्यावर मार्ग काढून आपण आपली एक वेगळी ओळख जगामध्ये निर्माण करू शकतो. पलकच्या आईवडिलांनीही समाजासमोर एक उत्तम उदाहरण ठेवले. आलेल्या प्रसंगांना ठामपणे समोर जात त्यातून मार्ग काढायचे असतात, हातावर हात धरून बसायचं नसतं. पलकच्या आईवडिलांनी तिला फक्त घडवलेच नाही, तर ती ठामपणे स्वतःच्या पायावर उभी राहू शकेल असे प्रयत्नही केले आणि पलकनेही त्यांच्या प्रयत्नांना साथ देत आपल्या आईवडिलांचे नाव उजळून काढले. कोण म्हणतं फक्त मुलंच वंशाचा दिवा असतात, या गोष्टीला मोडून काढत काही पणत्याही वंशाची नाव उजळून टाकतात. याचं उत्तम उदाहरण म्हणजे पलक बेरड. पलकची ही क्षमता आणि तिचा हा आत्मविश्वास बघून या काही ओळी सतत माझ्या मनात येतात.
कि फानूस बनकर जिसकी हिफाजत हवा करे, वो शमा क्या बुझे जिसे रोशन खुदा करे. पलकच्या या उज्ज्वल भविष्यासाठी तिला Just Simple Things कडून मनपूर्वक शुभेच्छा.